शिक्षणात क्रांती! शिक्षणाला रोचक आणि परस्परसंवादी बनवण्यासाठी बालउद्योजकांनी प्रस्तुत केले लर्निंग्स फन. शिक्षणाच्या क्षेत्रात बदल घडवण्यासाठी एक उल्लेखनीय उपक्रम म्हणून बालउद्योजकांनी लर्निंग्स फन नावाचा एक अभिनव लर्निंग प्लॅटफॉर्म, शैक्षणिक मंच लाँच केला आहे, जो मुलांसाठी शिक्षणाला एक आकर्षक आणि परस्परसंवादी अनुभव बनवण्यासाठी तयार केला गेला आहे. हा मंच एक दूरदर्शी बालकांचा गट श्रेय श्रेयस पाटणकर, शरयू पाटणकर, अर्चित कोरके, रेयांश बारळे रेयांश बारळे आणि अश्विन म्हसकरद्वारे विकसित केला गेला आहे आणि मुलांसाठी मुलांद्वारे, फॉर किड्स बाय किड्स या अनोख्या तत्त्वावर आधारित आहे. लर्निंग्स फन आर्थिक समाज समज, भावनिक बुद्धिमत्ता आणि मुलांनी अनुभवलेल्या दैनंदिन आव्हानांवर साठपेक्षा जास्त परस्परसंवादी ई-बुक्सचे एक वै वैविध्यपूर्ण संग्रह प प्रदान करते. या ई-बुक्सची खासियत म्हणून म्हणजे तंत्रज्ञान आधारित दृष्टिकोन, जो शिक्षणाला एक रोमांचक प्रवासात बदलतो.
चालू आहे.
हां हां.
लर्निंग is dot fun एक दोन वर्ष चालू आहे आमच्या आयडियाज प्रमाणे. पहिला पुस्तक ते फ्रेंच रेव्होल्युशनवरती आणि आता ते नवीन हे आहेत जे फायनान्स आणि इमोशनवरती बोलतात.
तू नको, बस खाली, बस खाली. हं, हं, हं.
सो आता तरी आमच्या वेबसाईटवर सिक्स्टी इंटरॅक्टिव्ह बुक्स आहेत, ज्याच्यातनं topics like finance, emotions, everyday चॅलेंजेसवरती कळतं. हे पुस्तकं इंग्लिश आणि मराठीमध्ये पण येणार आहेत, सॉरी, हिंदी आणि मराठीमध्ये पण येणार आहेत.
कोणत्या प्लॅटफॉर्मवरून तुम्ही ब- हे करता?
वेबसाईटवर की लर्निंग is dot fun आपला यू आर आहे, त्याच्यावरच सगळं दिसणार ऑनलाईन.
हं. आणि
नाही, फ्री, जस्ट तसं दिसतं.
आणि कोणत्या वर्गापासून कोणत्या वर्गापर्यंत मुलांना फायदा होणार आहे याचा?
आत्ता तरी हे पुस्तकं फाईव्ह टू एट इयर्सच्या मुलांसाठी आहेत, जे गोष्टी शाळेत नॉर्मली शिकवत नाही.
बरं.
पण आमचा प्लॅन आहे की नॉर्मल अकॅडमिक पण मॅथ्स, सायन्स, लॉजिक, इंग्लिश अशा पुस्तकांवरती पण असे क्रिएट करायचे इंटरॅक्ट text, mainly Text असं पुस्तक क्रिएट करायचं.
टेक्स्ट कंटेंट आहे की व्हिडिओ कंटेंट आहे याच्यामध्ये? Text content. Thank you.